नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. आज धुळे जिल्ह्यातील कमलाबाई कन्या विद्यालय यांच्या मुलींचं आज धुळे जिल्हा RPI जिल्हा अध्यक्ष समाधान बैसाने यांच्या हस्ते व शशी अण्णा वाघ तसेच नागसेन बोरसे, राजू बाबा व मनीबाबा यांच्या माध्यमातून मुलींचा या ठिकाणी सत्कार व गुणगौरव करण्यात आला. ज्या ज्या मुली दहावीवर उत्तीर्ण झाल्या असतील, 12वीचे उत्तीर्ण झाले असतील, त्यांना ट्रॉफी देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी राजू बाबा व तसेच मनीबाबा असतील व या ठिकाणी असलेले समाधान बैसाने असतील यांच्या हस्ते या ठिकाणी गुणगौरव करण्यात आला. तरी यावेळी मोठ्या संख्येने D 24 तास स्पीड न्यूज चॅनलचे संपादक देखील या ठिकाणी उपस्थित होते, नागिन मोरे उपस्थित होते व दीक्षित हे देखील उपस्थित होते. तसेच विक्की वाघ या ठिकाणी उपस्थित असताना त्यांनी देखील या ठिकाणी गुणगौरव करण्यात आला. यावेळी मुलींना प्रेरणा मिळावं यासाठी धुळे जिल्हा RPI गटाच्या वतीने ह्या ठिकाणी त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कमलाबाई महाविद्यालयाचे शिक्षिका देखील या ठिकाणी उपस्थित होते, शिक्षक देखील उपस्थित होते, तसेच मुलींचे पालक देखील या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी RPI गटाच्या वतीने मुख्याध्यापक यांचा सत्कार करण्यात आला.
की जगा उद्धारी
यावेळी त्यांची प्रतिक्रिया.
हा शिक्षणाचा मूलमंत्र घेऊन क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाची शिदोरी या महाराष्ट्राला दिली आणि महाराष्ट्रामध्ये धुळे जिल्ह्यात स्त्री शिक्षण संस्थेचे जे संपूर्ण महाराष्ट्राला नावलौकिक असं जे काही नाव आहे ते म्हणजे कमलाबाई हायस्कूल. कमलाबाई हायस्कूलमध्ये या ठिकाणी ज्या 14 मुली 10वी आणि 12वीमध्ये उत्तुंग शिखर या ठिकाणी घातलेला आहे, त्यांचा सत्कार RPIचे जे काही जिल्हा उपाध्यक्ष आहेत समाधान बैसाने, दक्ष पत्रकार संघाचे बापू बागुल, त्याच पद्धतीने RPIचे जिल्हा फेडरेशनचे मणिबाबा खैरनार, त्याच्यानंतर जिल्हा अध्यक्ष शशिकांत वाघ यांच्या माध्यमातून हा सत्कार या ठिकाणी करण्यात आलेला आहे. विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांना उंच भरारी द्यावा, त्यांच्या प्रेरणा उत्तुंग करावा असा या ठिकाणी आमचा एक हेतू आहे आणि या हेतूच्या माध्यमातून त्यांच्या पुढील वाटचालीस आमच्या सर्वांच्या शुभेच्छा. धन्यवाद.
स्त्री शिक्षण संस्थेच्या आम्ही विद्यार्थिनी इथे उपस्थित आहोत. 10वी आणि 12वीच्या उत्तीर्ण विद्यार्थिनी आम्ही इथे आहोत. 14 मुलींचा येथे सत्कार करण्यात आलेला आहे. आमच्या प्राचार्या मनीषा जोशी मॅडम, यांनी इथे सत्कार केलेला.
धुळे जिल्हा आरपीआय शहर अध्यक्ष समाधान बैसाने यांचं सामाजिक क्षेत्रामध्ये मोठे काम आहे. गोरगरीब जनतेसाठी धावून जातात, रात्रपाठ एक करून आपल्या रक्ताचं पाणी करून न्याय मिळवायचं काम ते देखील करतात. तसेच आज दहावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या मुलींचा देखील त्यांनी आज ट्रॉफी देऊन गुणगौरव सत्कार केला. समाधान बैसाने हे अत्यंत चांगले कार्यकर्ते ह्या ठिकाणी आले, यामुळे संपूर्ण आरपीआय गट त्या ठिकाणी उपस्थित होता. तसेच कमलाबाई हायस्कूलच्या मुख्याध्यापकांनी देखील त्यांचा आभार व्यक्त केला. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, D 24 तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.